नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच महिलांनी मला कमेंट केली होती, त्यातलं मी एक कमेंट म्हणजे घेतलेली आहे आणि त्यांनी मला मेलसुद्धा केला होता, एक नाही दोन वेळा मेल केला होता मला, तर त्यामुळे मी त्यांचं नाव इथे घेतलं आहे. इथे साईडला तुम्हाला दिसत असेल त्यांचं अकाउंट, त्यांचं नाव आहे प्रतिभाज आर्ट हे त्यांच्या चॅनलचं नाव आहे, त्यांचं नाव आहे प्रतिभाताई. तर त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त त्यांच्या चॅनलला जाऊन सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. त्यांचे रांगोळीचे व्हिडिओ त्यांनी त्यांच्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर नक्कीच त्यांना जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर वळूया आजच्या एका टॉपिककडे. तर आजचा टॉपिक काय आहे ते तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल, पण तरी पण मी सांगते तुम्हाला की 2025मध्ये तुम्ही घर बसल्या काय काय जॉब करू शकता किंवा कोणता बिझनेस करू शकता या रिलेटेड मी आत्तापर्यंत बरेच व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही नसतील बघितले तर ते सुद्धा नक्की बघा. पण आज मी तुम्हाला काहीतरी वेगळे आणि युनिक ऑप्शन जे मी त्या आधीच्या व्हिडिओजमध्ये मेन्शन केलेले नाही आहेत असे मी तुम्हाला व्हिडिओ मी आज तुम्हाला असे मी ऑप्शन्स तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग चालू करूया. तर सर्वात पहिला ऑप्शन तो म्हणजे आहे ड्रॉप शिपिंगचा. आता प्रत्येक जणाला वाटत असेल ड्रॉप शिपिंग म्हणजे नक्की काय, तर पहिल्यांदा कन्सेप्ट समजून घ्या की ड्रॉप शिपिंग म्हणजे काय. तर ड्रॉप शिपिंग म्हणजे असा व्यवसाय ज्यामध्ये आता तुम्ही फ्लिपकार्ट बघता, ॲमेझॉन बघता, त्याच्यावर कसं असतं, आपण ऑर्डर टाकल्यानंतर कोणीतरी व्यक्ती त्याला हँडल करतं का अकाउंटला, तर नाही. आता फॉर एक्झाम्पल की मला ड्रॉप शिपिंग चालू करायचं आहे, तर मी डायरेक्टली तुम्ही जर ऑर्डर टाकली तर मी डायरेक्टली त्याला पॅकेज पॅक करेल का, बनवेल का, तर नाही. मी कुठल्या तरी वेबसाईटसोबत कोलॅबरेशन करेल आणि जेणेकरून माझं म्हणजे ते सर्व काम माझ्यासाठी करतील आणि त्यातलं काही कमिशन असेल ते मला देतील. ठीक आहे, हे असतं ड्रॉप शिपिंग. आता ड्रॉप शिपिंग तुम्ही शॉपिफायसारख्या ॲपमधून तुम्ही ड्रॉप शिपिंग चालू करू शकता. आणि तुम्हाला जर डिटेलमध्ये व्हिडिओ ड्रॉप शिपिंगचा हवा असेल तसं मला जास्तीत जास्त कमेंट करा, मी तो व्हिडिओ नक्की बनवून आणेन. आता हा ऑप्शनमध्ये तुमचा जो प्रॉफिट असतो तो 30 ते 50% तुमचा प्रॉफिट असतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही ज्या पण सेलरकडनं म्हणजे घेताय प्रोडक्ट, त्याने जर 500 रुपयांना दिलं, तुम्ही ते 1000 रुपयाला समोरच्या व्यक्तीला जर विकत आहात तर यामध्ये तुम्हाला 50%चा फायदा होईल. पण यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, इंस्टाग्राम आणि फेसबुकचे मार्केटिंग म्हणजे इंस्टाग्राम आणि FB ad run करावे लागतील, त्यासाठी तुम्हाला थोडीशी कॉस्टिंगही लागू शकते. किंवा तुम्हाला जर ते पण नसेल करायचं तर तुम्ही सोशल मीडियाचा वापर करून स्वतः कॉन्टेंट क्रिएट करून तुम्ही तो कॉन्टेंट म्हणजे जो पण प्रोडक्ट आहे तो तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकता. त्यानंतर तुमचा हा ऑप्शन असा आहे की तुम्ही जे ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे, जे जास्त बेस्ट सेलरमध्ये आहे, ट्रेंडिंग प्रोडक्ट आहेत, असे जर प्रोडक्ट तुम्ही निवडलेत तर तुमचं जे ॲड रनचं जे असतं, इन्स्टा आणि फेसबुकवर ॲड रन करावे लागतील, तर ते पण तुमचं वाचणार आहे. तर हा पहिला ऑप्शन होता ड्रॉप शिपिंगचा. तर दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही ऑनलाईन ट्युटोरिंग चालू करू शकता किंवा ऑनलाईन क्लासेस हे घेऊ शकता.
The friends, कसं असतं ना की ऑनलाईन क्लासेस हे तुम्ही गुगल मीट ॲपद्वारे घेऊ शकता आणि गुगल मीट हा ॲप एकदम फ्रीमध्ये आहे. पहिले तर तुम्हाला काय करावं लागेल, काही व्हिडिओज बनवावे लागतील की मी कशा प्रकारामध्ये हे कर. तर पहिले तर तुम्हाला तुमचे व्हिडिओ बनवावे लागतील की मी कसं शिकवतो वगैरे, हे थोडंसं फ्रीमध्ये द्यावं लागेल. त्यानंतर तुमच्यामध्ये जे जॉईंट होणारी ऑडियन्स आहे ते तुमचे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पण क्लासेस तुम्ही घेऊ शकता. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही जास्तीत जास्त ऑनलाईन क्लास घ्या. म्हणजेच काय होईल की तुमच्या फक्त आजूबाजूचे नाही तर भरपूर लोकं तुम्हाला कनेक्ट होऊ शकतील. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही ऑनलाईन क्लास जर घेत असाल तर तुम्ही गुगल मीटवर नक्कीच हा ऑनलाईन क्लास. त्यानंतरचा फ्रेंड्स तिसरा असा ऑप्शन आहे तो म्हणजे व्हिडिओ एडिटिंग. म्हणजेच काय, कोणत्या तरी यूट्यूबरसाठी इंस्टाग्राम, फेसबुक जे पण इन्फ्लुएन्सर आहेत इंस्टाग्राम, फेसबुकचे किंवा यूट्यूबचे जे कॉन्टेंट क्रिएट करतात त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांच्या मेलद्वारे आणि त्यांच्यासाठी तुम्ही काम करा, त्यांचं व्हिडिओ एडिटिंग करून द्या, त्यांचं थंबनेल डिझाईन करून द्या. हे पण एक प्रकारचं वर्क आहे ज्यामध्ये झिरो इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्ही फक्त त्यांना तुमचं पोर्टफोलिओ सेंड करा आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा त्यांच्या ईमेल ID through. मग त्यांना जर इंटरेस्ट असेल तर ते तुम्हाला रिव्हर्ट बॅक मेसेज करतील आणि त्याच्या थ्रू तुमचे क्लायंट हे जोडून राहतील. आणि क्लायंट जास्तीत जास्त जोडण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही त्यांना सर्व्हिस पहिल्यांदा चांगली द्या. ठीक आहे, कारण ते पण स्टार्टिंग लेवलला असतात आणि तुम्ही पण, त्यामुळे दोघांनी मिळून एका लेवलला जर काम केलं तर दोघांचाही तेवढाच फायदा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग हा सुद्धा तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. किंवा कोणी नवीन जर बिझनेसचा स्टार्टअप केलेला आहे त्यांच्यासाठी बॅनर बनवून देणे हे पण तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे. त्यानंतर होम बेस्ड बेकरी किंवा घरातून तुम्ही काहीतरी बनवून, म्हणजे जसं की तुम्ही लंच होम वगैरे चालू करू शकता. घरात बेकरीचे बनवायचे म्हणजे केक झाले, केक रिलेटेड जे पण प्रोडक्ट्स असतात, पेस्ट्रीज वगैरे, ते तुम्ही घरातून बनवून तुम्ही सेल करू शकता. ऑनलाईन पण करू शकता आणि ऑफलाईन पण करू शकता. यासाठी पण तुम्हाला थोडंसं मार्केटिंगची गरज ही लागेल फ्रेंड्स. पण एकदा का तुमची मार्केटिंग झाली, सगळ्यांना जर कळालं तर तुमचं हे जी बेकरी आहे ती खूप पॉप्युलर होऊ शकते आणि तुमचा जो व्यवसाय आहे तो चांगला होऊ शकतो. तर यासाठी तुम्ही म्हणाल इन्व्हेस्टमेंट लागेल बेकरीसाठी. बघा, ज्यावेळेस तुम्हाला ऑर्डर येईल तर तुम्ही जर क्रायटेरिया हा ठेवलात की 1 ते 2 तास आधी मला ऑर्डर द्या, तर त्यामध्ये तुमचं वेस्ट ऑफ मनी होणार नाही. जर ऑर्डर आली तर तुम्ही ते प्रिपेअर करून देऊ शकता. ठीक आहे, तुम्ही आधीच काही बनवून ठेवू नका. यासाठी तुम्ही मायमा हा ॲपसुद्धा म्हणजे थोडंसं हे त्याचा रेफरन्स घेऊ शकता. मायमा ॲपमध्ये तुम्ही जर रजिस्टर झालात ॲज अ मायमा म्हणून, म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे की प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन सेल करायचे आहेत. म्हणजे ऑनलाईन जर एखाद्याचं आलं जेवणासाठी ऑर्डर तर तुम्ही त्यांच्यासाठी गरम गरम जेवण बनवून द्यायचं आहे आणि ते मायमावाले सर्व्हिसवाले येतात, आपल्या घरून ऑर्डर कलेक्ट करतात आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. म्हणजे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नसते. पण जर तुम्हाला या ॲपवर रजिस्टर करायचं असेल तर मला सांगा, मी डिटेल व्हिडिओ या ॲपचा नक्की आणेन तुमच्यासाठी. ठीक आहे, यानंतर लास्ट असा पॉईंट आहे तो म्हणजे सोशल मीडिया मॅनेजमेंट.
आता हे पण सेम आहे व्हिडिओ एडिटिंगसारखंच, की आजकालच्या बिझी म्हणजे खूप जास्त बिझी स्केड्यूल आहे, त्यामुळे प्रत्येकालाच जो कॉन्टेंट क्रिएट करतो त्याला खरंच वेळ नसतो. वेळ हा खूप मेहनतीने काढावा लागतो. जो व्हिडिओ बनवतो त्यालाच फक्त कळतं की तो कसा कसा व्हिडिओ बनवण्यासाठी टाईम काढत असतो आणि कुठून कुठून काढत असतो. त्यामुळे जर तुम्ही त्यांचं सोशल मीडिया मॅनेजमेंट केलं म्हणजेच काय, आता समजा मी माझं यूट्यूब चॅनल पण आहे, माझं इन्स्टा पण आहे, फेसबुक पण आहे, त्यात मी कोर्सेस पण घेते आणि बऱ्याच अशा गोष्टी मी एकच व्यक्ती बऱ्याच गोष्टी घेते. तर तुम्ही प्रत्येकाला हेल्प, आता त्याला बघा एका थंबनेल डिझायनिंगची मदत लागेल, एक व्हिडिओ एडिटर लागेल, त्यानंतर सोशल मीडिया मॅनेजमेंट करायला त्याचं एक व्यक्ती लागेल. त्यामुळे अशा व्यक्तींना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्ही जे पण कॉन्टॅक्ट आहे, ज्यांनी कोणी डायरेक्ट व्हॉट्सॲप नंबर दिलेले असतात, तुम्ही त्यांच्या व्हॉट्सॲप नंबरला पण कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि सोशल मीडियावर त्यांचं हे असतं, ईमेल ID असतं, तुम्ही त्या ईमेल IDवर पण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. सोशल मीडिया मॅनेजमेंट हा सुद्धा खूप जास्त आता म्हणजे पॉप्युलर चाललेला विषय आहे, ज्यामध्ये खूप बरेच लोकं काम करत आहेत. त्यानंतर लास्ट ऑप्शन तो म्हणजे फ्रीलान्सिंग. तर या सर्व क्षेत्रामध्ये तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता. तुम्ही तुमच्या वेळेमध्ये फ्रीलान्सिंग करू शकता आणि खरंच करू शकता. तुम्ही फक्त थोडंसं स्वतःला एक्सपांड करा. आता बघा, तुम्ही तुमच्या ज्या स्पेसमधून बाहेर निघाला तरच तुम्हाला कुठेतरी काम मिळेल. तुम्ही फक्त असंच जर घेऊन बसला की मला काम द्या, किंवा माझ्या पण म्हणजे व्हिडिओज खाली खूप सारे कमेंट्स येतात की आम्हाला काम द्या, आम्हाला workfromhome पाहिजे. बघा, प्रत्येकाला workfromhome available आहे, आपल्याकडे एवढं काम आहे, पण आपण त्याला शोधत नाही, तिथपर्यंत आपण पोहोचत नाही. ठीक आहे, तर त्यामुळे तुमचं थोडंसं तुम्ही तुमच्या स्पेसमधून बाहेर निघा, बरोबर तुम्हाला काम हे नक्की मिळेल. आणि तुम्हाला इथे लक्षात घ्या, तुम्हाला इथे कोणीच काम देऊ शकणार नाही. जे पण तुम्हाला करायचं ते तुमच्या बेसिसवर तुम्हाला करायचं आहे, राईट. त्यामुळे तुम्ही तुमचं थोडंसं म्हणजे जे पण तुम्ही आता काम करता त्याला हाय लेवलवरती काम करा, तुम्हाला तुमचं फायदा पण होईल. आणि इन्व्हेस्टमेंट विदाऊट इन्व्हेस्टमेंट मी दोन्ही ऑप्शन्स तुम्हाला याआधी सांगितलेत, या व्हिडिओमध्ये पण सांगितले. तर प्लीज काहीतरी काम करा. असंच बसून घरामध्ये टाइमपास करण्यापेक्षा काही ना काहीतरी काम करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकबद्दल व्हिडिओज हवे आहेत ते पण मला कमेंट करा, मी त्या रिलेटेड पण व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.